नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. मामुर्डी शीतळानगर, देहू रोड, पुणे येथे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा पुण्यस्मरण दिन साजरा. मामुर्डी शीतळानगर, देहू रोड, पुणे येथे the Buddhist Society of India जिल्हा पुणे पश्चिमच्या वतीने सूर्यपुत्र यशवंत तथा भैयासाहेब आंबेडकर यांचा 47वा पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी बौद्धाचार्य उजळणी शिबिर घेण्यात आले. एकूण 60 बौद्धाचार्यांनी शिबिरात सहभाग घेतला होता. शिबिरातील बौद्धाचार्यांना नूतन ओळखपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्रकाश ओव्हाळ होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस भगवान शिंदे यांनी केले. त्यांनी प्रवचनाद्वारे धम्माचे महत्त्व सांगितले. यावेळी जुन्नर, आंबेगाव, खेड दक्षिण उत्तर, मावळ दक्षिण उत्तर, देहूरोड, मुळशी, आळंदी या तालुक्याचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. समता सैनिक दलाचे डिव्हिजन ऑफिसर सुखदेव वाहुळे व त्यांचे सैनिक उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
ते माहित नाही अशातला भाग नाही आहे. का गेले बाबासाहेबांची चारही मुलं? बाबासाहेब कायमच शिक्षणासाठी जगात फिरत होते. त्यांच्या कुटुंबाकडे पाहायला वेळ नाही आहे. आणि रमाई अर्धपोटी जीवन जगत होती आणि अर्धपोटी जीवन जगत असताना पोटातला गर्भ कसा वाढत असेल आणि अशा अनुषंगानं बाळा जन्माला आल्यानंतर औषध पाण्याच्या अभावाने चारही मुलं गेलेली आहेत. भैयासाहेब एकमेव राहिले. तुमचा आणि माझा नीतीचा एक फार मोठी देण आहे की भैयासाहेब आंबेडकर राहिले. पण तुम्हा आम्हाला सर्वांना ज्ञात आहे, या चारही भावंडापैकी सुद्धा भैयासाहेब सुद्धा काय एकदम सुदृढ असे नव्हते, ते सुद्धा आजारी होते, ते सुद्धा आजारी होते, ते सुद्धा अपंगत्वच घेऊन जन्माला आले होते. परंतु सुदैव आहे तुमचं आणि आमचं, त्या आजारावरती मात करून ते राहिले, उभे राहिले, जगले आणि आतापर्यंत आज दिसतंय ते कार्य आणि वंशज आपल्याला आज पाहायला या ठिकाणी मिळालं.
बंधू माता भगिनी, मी वेगळे पण दोन चार शब्दामध्ये आपल्या दोन चार मुद्द्यामध्ये आपणासमोर मांडणार आहे. आपण रमाईचं जीवन जाणून आहात. रमाईचे आई वडील किती वयामध्ये गेले, किती वयामध्ये गेले, रमाईचं वय किती होतं आणि त्या लहान वयामध्ये त्या मनावर किती मोठा परिणाम झाला याचंही आपल्याला माहिती आहे. तद्वतच भैयासाहेब आजारी असताना, तब्येतीनं कमकुवत असताना आपली भावंड डोळ्यासमोर गेली, याचं काही भैयासाहेबांना वाटलं असेल, काय झालं असेल भैयासाहेबांची परिस्थिती ही समजून घ्या. 1926 ला राजरत्न गेला, त्या वेळेला सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर 13-14 वर्षाचे असतील. 13-14 वर्षाचं वय म्हणजे चांगलं वय, आणि त्या वयामध्ये आपली भावंड माती आड जातात, काय परिणाम झाला असेल भैयासाहेबांच्या मनावर. पण तेवढं सर्व सहन करून भैयासाहेब उभे राहिले. पुन्हा एकदा फार मोठी भयानक घटना, माता रमाईचं 1935 ला निधन झालं. आईचं छत्र सुद्धा हरपलं, आईचं छत्र हरपलं. वडील होते, परंतु वडील कुठं होते माहिती आहे तुम्हाला? शिक्षणाचं साठी परदेशामध्ये आणि देशामध्ये दौऱ्यावर, घरी लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये तब्येतीची आजाराची अवस्था असल्यामुळे भैयासाहेब आंबेडकरांची तब्येत एकदम सुदृढ नव्हती, शिक्षण पण कमी झालं. तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे भैयासाहेब आंबेडकरांचा विवाह किती साली झाला, तारखा लक्षात असतील, पण सांगतो तुम्हाला पुन्हा भैयासाहेबांचे पुस्तक आहे, वाङ्मय वाचा. विवाह झाला 1953 ला, वय होतं 41, 41व्या वर्षी विवाह झाला. काय एवढा उशीर झाला, काय एवढा वेळ झाला? बाबासाहेबांकडे या मुलाकडे पाहायला वेळच नव्हता. त्यांची तब्येत पाहता आणि या सगळ्या परिस्थितीमुळे हुशारा 41 वय असताना त्यांचा विवाह झाला भैयासाहेब आंबेडकरांचा. आणि विवाह झाल्यानंतर पहिला सुपुत्र 1954 ला भैयासाहेबांना रमाईला झाला. आता कोणी ते सांगितलं, प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांची जन्मतारीख 54 आहे.
अशा अवस्थेमध्ये भैयासाहेब वाढत असताना अचानकपणे 6 डिसेंबर 1956 ला बाबासाहेबांचं छत्र, वडिलांचं छत्र जात आहे भैयासाहेबांना. काय अवस्था झाली असेल भैयासाहेबांची, काय परिस्थिती झाली असेल, आकाश फाटल्यासारखं झालं, मनावरती काय परिणाम झाला असेल. पण तेवढंही पेललं समाजासाठी, कारण तो सूर्याचा पुत्र होता. बरोबर त्या तेजाला न्याय द्यायचं काम भैयासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. 6 डिसेंबरला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली, ती काय सहजा सहजी झालेली नाही आहे. बाबासाहेब हयातीमध्ये असताना बाबासाहेबांना विरोध केला, बाबासाहेबांच्या विरोधात माणसं निवडणुकीला उभी राहिली, निवडणुकीला उभी राहिली. आणि मग भैयासाहेबांना कोणी सोडलं असेल का? ज्या वेळेला अध्यक्षपदाची निवडणूक सभा भरली होती त्यावेळेस बऱ्याच जणांनी विरोध केला, पण दादासाहेब गायकवाड बाबासाहेबांचे उजवे आणि खंदे समर्थक होते. त्यांनी ठामपणे उभं राहून सांगितलं, काही जरी असला नाही म्हणले, भैयासाहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष राहतील.